समजा की दुसरी बात तिसरी बेल शेतकरी आहे, पण केव्हीके कृषी विभाग मेन म्हणजे केडगाव हे मा माहेर घर येईना मला आज हे तुमच्याजवळ उभं केलं असेल, एक बोलका पोपट केलं असेल तर आज येईना. आज सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि खरोखर मा जीवन कसं झालं हे याच्यामुळे. वास्तवात तुम्हाला सांगतो, पैसा सगळे जण देतात, पण मी पैशामागे न धावता याच्या मागे धावलो तर ज्ञानाकरता म्हणजे मला काहीतरी एक पाहिजे होतं. आज हे तुम्ही अटी आले ना, असंच मला खूप एक हे होतं की साहेबांना ज्या ठिकाणी नेलं मला फक्त घ्यायचा विचार होता. अजूनही शेतकरी हा अज्ञानच आहे समजा की बा त्याला जेवढं दिलं तेवढं त्याला कमीच होते, पण आज मला जे केव्हीकेनं दिलं ते खूप काही असं दिलं की अनमोल ठेवा दिला की आज मला उद्योजक बनवलं. वास्तवात मी थोडक्यात तुम्हाला एक सांगतो, ज्या टाइमला आमचं गाव दत्तक घेतलं त्या टाइमला माझ्याजवळ काहीच नव्हतं, मला झिरोचा हिरो सरांना बनवलं. काहीच नाही, माझ्या डोक्यात शेण भरेल आहे, त्या शेणाले मला याच्या मार्गदर्शनातून मी मेन झालो. म्हणजे माझ्या डोक्यात भरलं शेण म्हणून या मी झालो याच्यात मेन. याच्यातच सगळं सूचन की आता नैसर्गिक सेंद्रिय शेती जे सरकार म्हणते ते कशावर आला, शेणावर आला. मग शेण हे काय आहे मेन. तुम्ही अटी आले, कुमारे साहेबांना आणलं, इंगळे साहेबांना आणलं, जाधव साहेब आज आधी येऊन आले, तर हे तसे बांधास म्हणून नाही आले. मी एक साधारण शेतकरी आहे, मी तसे म्हणून हे आलेच नाही. आज मला बी तुमच्याजवळ उभं केलं असेल तर तुमची प्रेरणा वाढ्याकरता आज लोक माणसाचं एक प्रोत्साहन वाढते. आज मी एक आहे, माझं शेण आहे, शेणातून मेन म्हणजे शेणापासून तुम्ही आले, मा शेणाचा उपक्रम अटी पाहायला आले, हा उद्योग अटी पाहायला आले की जेणेकरून आज घाटावरच्या लोक म्हणजे तुम्ही घाटावरचे आहे ना, घाटावरचा माल एक नंबर आहे. आज ते जर आपल्या इथे येऊन तुमचा माल म्हणजे वाचता तुमचा माल एक नंबर म्हणून स्वीकारला जाते इकडे. पण तुम्हाला एक सांगतो, मी बी असा एक जिद्दी आहे की मला हिरो बनावं वाटते. कधीही मी म्हणतो की यायला मला जे हिरो बनवलं ना, आज चार जणांमध्ये तुमच्या जर बोलका पोपट बोलणं, मला ज्या काही मार्गदर्शन मी करून राहिलो तर हे या माणसापासून, गोमातेपासून. गोमातेचं शेण तुम्ही साधं समजू नका. सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती करायला गोमातेची जोड आहे, शेणाची जोड आहे. शेण सगळ्यात जास्त एक नंबर स्थानिक आपलं जीवामृत. एक आता ते सांगतो, आज तुम्हाला सांगतो की माझ्याजवळ काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. तीन एकर शेती होती, तीन एकर बिना बाबाच्या तीन एकर आहे बाबाची शेती होती. पण आज ते इरिगेशन केली, नंदनवन केली, यातून त्याच्यावर चार एकर शेत विकत घेतलं. या सात वर्षात काहीच नव्हतं माझं. आज सगळ्याला वाटते बा काय सापडलं, तुम्हाला असं वाटत होतं एवढं मोठं चमक कशी झाली, पण शपथ सांगतो मला काहीच सापडलं नाही, सोनं नाही काही नाही. हे माणसं सापडले, सोन्यासारखे मार्ग सापडला, सोन्यासारखे लोक सापडले. आणि विशेष म्हणजे मी आहे गोचीड, मी एका गोष्टीला की लक्ष घातलं की ते पुरं केल्याशिवाय सोडत नाही. गाय तुम्ही पहा, आता जर गोचीड पाहायला तर गोचीड पूर्ण चिटकते, तो अख्खं रक्त वडते. आणि ज्या टाइमला तुम्ही तोडसान बी ना तर त्याचं मुंडकं सोडून देते, तरीही तो त्याचं काम सोडत नाही. असा मी एक पागल शेतकरी म्हणा तुम्ही, मला सगळ्यांना पागल म्हणलं. जोड एका लक्ष घातलं तर मी सांगतो की ज्या टायमात हे माझ्या घरी आले, घरी छोटंसं होतं आणि आज त्याच्याच हस्ते म्हणजे साहेब आलते उद्घाटनाले, माझ्या घराची वास्तुशांती झाली. तटी ज्या ठिकाणी काहीच नव्हतं याच्यावर मी म्हणजे अ- अभिमानानं सांगत नाही, जर प्रामाणिकपणे सेंद्रिय शेतीची जोड आज आपले दिवस आज आज मी ना गावात घर बांधलं, अटी केलं, सगळ्या शेतीले कंपाऊंड केलं, ज्याची गरज होती ते पूर्ण करून घेतलं सेंद्रिय शेतीच्या भरोशावर. आता म्हणतात याच्यावर का खर्च होईल, होत नाही असं नाही. साहेबांना पहिल्या याच्यात मी सांगलं जास्त करू नका, मी जास्तच्या नांदी लागत नाही. तुम्हाला एक सांगतो, मी एक ऐकलं म्हणजे पहिले थोडासा डेमो करा, डेमो करता करता आपलं मार्केटिंग आपल्या जवळ येते. आज डॉक्टर लोकांचं या लोकांचं आज मी स्वतःचं दुकान उभं केलं. आज या लोकांपासून आपल्याला सगळ्यात मोठा चान्स आला असेल तर आपल्या आपल्या शेतावर, लोकांच्या शेतावरच्या बांधावरची प्रयोगशाळा, मी म्हणतो शेतावरच्या बांधावरचं दुकान बी आपलं झालं पाहिजे, हे असं मी उभं केलं. का नाही होत होते. आज तुम्हाला सांगतो बुकिंग आहे सगळं, मी सांगतो भाजीपाला आटून जाईल. मग केळा मी दीडशे रुपये किलो केळाईच्या वाईस विकून राहिलो. अति एक ते केळीचा घड लपून ठेवणं पडते, कदाचित व्हॉट्सअपवर टाकणं पडत नाही, मोजकेच केळा. मग आता तुम्ही सांगा पंचवीस किलोचा घड निघते तो दीडशे रुपयाला विक, केवढ्याचा झाला झाला ना ठीक. साहेबांनी सांगलं तुमच्या कोंबडीचं काय, म्हणजे कोंबडी बी होती वास्तवात मा तो व्यवसाय नाही, पण आज ते म्हणजे असं की बा चला त्याच्यावरही माणूस पोट भरू शकते, तो प्युअर व्यवसाय. समजा आता याच्या केविकेच्या दहा कोंबड्या आणल्या होत्या, त्या दहा कोंबड्यातून पिलं काढून त्या वाढवल्या, त्याच्यावर एक लाख रुपये कमवले. आता तुम्ही म्हणतात की बा कसे कमवले, मी ना कसे कमवले हे एक सांगतो, येईना फक्त मार्ग दिला, पैसे कमवणं हे नाही, म्हणजे पैसे सगळ्यात एकदा नुसतं दिशा दाखवते माणूस, चालणं तुमच्या हाती आहे ना, कशी चाला हे आपल्या हाती आहे. म्हणून तुम्हाला सांगतो पंचवीस रुपयाचा अंडा आहे ते तसं नाही, मी सांगताना सांगतो ना आपल्याकडे काय आहे सांगल्या गेलं पाहिजे. मी सांगेन की अंड्याचं कारण काय, माया कोंबड्या काय खातात, गोमातेचं शेण खातात, अति चांगल्या वातावरणात राहतात, नैसर्गिक नॅचरल वातावरण, सगळ्या गोष्टींना त्याच्यावर गर्भसंस्कार होते, ते अंड एक नंबर रुचीदार आहे, चांगलं आहे, त्याच्यामध्ये विकृती नाही, असं तसं सांगून तुम्ही सांगा तसं आहे. पण वास्तवात म्हणून त्या अंड्याचा तो भाव आहे. आपला मालाचा भाव ठरवला आजला कोण्या शेतकऱ्यांनी नाही, पण मी ठरवून राहिलो. आपला मालाचा भाव आपणच ठरवू शकतो या माध्यमातून. बाप्पू जे तुम्ही म्हणता ना की ते अंडे त्याचा नाही, या अशा पद्धतीनं कोंबडीचा भाव आज सांगतो, श्रावण निघता बरोबर त्यातले चार कोंबडे जातात, म्हणजे तीन हजार रुपये जोडी जाते माझ्या कोंबडे.
तीन हजाराचे, दीड हजाराची
द्यायले काजू बदाम हे खाऊ. आता तुम्ही म्हणता हा काय असं आहे, त्या हे जे धान्य आणतो त्याच्यामध्ये मी काजू बदाम अक्रोड हे जे खाऊ घालतो, वास्तवात मी बी खातो.
काजू बदाम खातात ती.
आपण सगळं सांगा ते जे जैविक राहिलं, कोणतं राहिलं जैविक तेच राहिलं, बाकीचं तर केमिकल झालं ना. कोण्याही गोष्टीमध्ये प्लास्टिक केमिकलच आहे. पण मी त्याला करून ते कोंबडे वास्तवात घरी बी खाणं, काय म्हणणं कसं आहे, कंजूशी नाही, पोटाला पोटभर खायचा आणि विका, त्याच्यावर पैसे होतात. तीन हजार रुपयाला त्या कोंबड्याची बुकिंग झाली.
श्रावणा महिन्यात निघता बरोबर कोंबड्या खाली. आणि घेणारे कोण? हे डॉक्टर लोक, म्हणजे ठाणेदार, अजून पोलीस लोक, हे झाले त्याची आहे. पण दाखवता आपल्या आता हे माध्यम आहे ना, मोबाईल हा सगळ्यात मोठा आहे, याचा पाहिजे तेवढा वापर केला जाते चांगल्या गोष्टीवर. मी मस्त महापोरगा त्या कोंबड्याला हात लावायचा फक्त करते मस्त पाच आहे गलगल मासाचा एकदम कावरा हे ते खाऊन घेऊन बिलकुल डॉन आहे हा. असं तसं करून कोंबड्याला आता ढोरं जर ते व्यापार बाजारामध्ये जर व्यापारी खोटं बोलून निघतात थापा मारून, तर आपण थापा म्हणजे जनावरावर करतात ना, मग आपला तर ओरिजिनल सोनं आहे, मग का नाही दाखवायचं? ते दाखवा ना त्याच्यात काय आहे ते तसं दाखवून तो कोंबडे विकतो. तुम्हाला सांगतो शेण हे उखडल्यावर नाही, थोडक्यात सांगतो पण तरी बी एक पाचच मिनिटं, कारण काय शेण हे उखडल्यावर नाही, पण तुम्हाला पहा आपण जे अमृत आहे ते उखडल्यावर, पण ज्याच्यापासून खरोखर कॅन्सर आहे ते काचाच आहे, काचाच आहे ते बिलकुल. ऑन पहा तरी भाव बी कमी होत नाही. तुम्ही अटी माझ्याजवळ आला गांडूळ खत बाराशे रुपये पंधराशे रुपये किती युक्ते बा, असं तसं शेतकऱ्याला पैसे देणं शेतकऱ्याच्या जीवावर येतात. पण जर तुम्ही आपण सगळ्यांना जर एका एकाला तर आपल्या आपल्या करा ना, माझं म्हणणं नाही की तुम्ही माझून प्रत्येकानं असं कोण काही युनिट कोण काही युनिट उभं करा, पण शेतकऱ्याला उभं करा, शेतकऱ्याला थोडं द्या. म्हणजे दोन पैसे जर तुम्ही शेतकऱ्याला देसाल त्याचं प्रोत्साहन वाढेल. तुम्ही त्याच्यात काला सोना हे ते करून आपण त्याच्यात जातो, ते म्हणतात काला सोना सातशे रुपयाची बॅग कर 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 कृषी केंद्रावाला लिहते तेच घेतो आपण, त्याच्यात काय आहे काय माहिती आहे, पण हे ओरिजिनल आहे ना काला सोना, आपला ओरिजिनल काला सोना आहे, याचा आपण भाव पण त्याचा भाव भाजीपाला आपण मान आहे सांगतो तुम्हाला. आता पहा जे खत आहे बुकिंग वर चालते माग गांडूळ खत बी बुकिंग.